म्हणजे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांना श्री स्वामी समर्थ। तर आज तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आज बावीस जानेवारी आणि आपल्यासाठी खास असा सोन्याचा दिवस आहे। तर आपल्या अयोध्येमध्ये रामाचे प्राणप्रतिष्ठेचा सोहळ्याचा कार्यक्रम आहे। दुपारी बारा वाजता त्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे। पण आपण अयोध्येला नाही जाऊ शकत, पण आपल्या घरात रामाची मूर्ती असेल किंवा कुठलाही देव, तुम्ही कुठल्याही देवाची आज राम समजून पूजा जरी केली ना तरी चालेल। माझ्या घरी पण रामाची मूर्ती नाही, पण मी अशी मस्त सकाळी सर्व देव वगैरे होते ना, ते मस्त साफ म्हणजे त्यांना मस्त अशी आंघोळ वगैरे अभिषेक वगैरे करून मस्त स्वच्छ करून मस्त त्यांची पूजा वगैरे करून घेतली आहे। ते पण मी तुम्हाला पुढे दाखवतेच। पण आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो अशी श्रीरामचरणी प्रार्थना। तर आपण टी व्हीला पण पाहू शकतो, आपण तिथे नाही जाऊ शकत, पण टी व्हीला सर्व लाईव्ह दाखवणार आहेत ते पण पाहू शकता। आम्ही तर संपूर्ण पाहणार आहे। आता सकाळची वेळ आहे, सकाळी सात वाजले आहेत। तर सर्व माझे कामं वगैरे मी आवरल्यात लवकरच। श्रीरामाचा जपच होता, पूर्ण दिवसभर करायचा आहे आपल्याला श्रीराम श्रीराम म्हणून। तर चला पुढे मग व्हिडिओमध्ये काय काय होते ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा।
तर इथे मस्त सकाळी देवांची स्थान वगैरे घालून मस्त देवपूजा वगैरे झाली आहे आणि खरंच सकाळी पूजा वगैरे केली ना मस्त मनाला प्रसन्न वाटते. तसेच आज रामाचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आहे अयोध्येमध्ये. तर आपण आपल्या घरात कुठलाही देव असेल त्याला राम समजून अशी पूजा करून घ्यायची आहे. तर मी अशी मस्त पूजा वगैरे झाली आहे आणि रामांसाठी ना मस्त असा खोबऱ्याच्या वडीचा प्रसाद केला आहे. त्यामध्ये पिवळा कलर टाकला आहे, कारण रामांना पिवळ्या कलरची बर्फी खूप आवडायची. आणि त्याच्यानंतर मग अकरा वाजता ना आम्ही मस्त अशा पॅसेजमध्ये खूप छान अशा रांगोळ्या वगैरे काढून घेतल्या, राम श्रीरामांचे नाव वगैरे. नंतर संध्याकाळी आम्ही राम मंदिरामध्ये राम रामांचे दर्शन घेण्यासाठी गेलो. तर इथे तुम्हाला दाखवते प्रभू श्री रामचंद्रांची पालखी वगैरे निघाली होती आणि राम मंदिर पण तुम्हाला दाखवते, खूप छान आणि खूप मस्त आहे. आणि आणि आमचा ना मस्त असा प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन वगैरे झाले आणि खूप अशी गर्दी होती. आणि त्यांच्यासाठी बघा तुम्हाला दाखवते पदार्थ किती ठेवले आहे तिथे नैवेद्य म्हणून. आणि ना इथे खूप महिला पुरुष यांचा ना रामजप चालूच होता, भजन पण चालू होते. आणि इथे आम्ही पण बसलो होतो आणि आम्ही पण आमच्या मनातल्या मनात प्रभू रामचंद्र यांचे प्र मंत्र म्हणत होतो. तसेच इथे ना लहान मुलांनी मस्त अशा सीता राम लक्ष्मणांची वेशभूषा केली होती. इथे भरपूर असे दिवे वगैरे प्रज्वलित पण केले होते. तसेच इथे ना इतकी सुंदर रांगोळी काढली होती ना शबरीची, तुम्हाला कथा माहीतच असेल.
रामचंद्र, शबरी आणि लक्ष्मण यांची. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, खूप अशी मंदिरामध्ये गर्दी होती. एका साईडला दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि एका साईडला गजानन महाराजांचं, तसेच मग बाजूलाच हनुमानाचं मंदिर होतं. मग तिथे आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि खूप छान हनुमानांना पण मस्त असं सजवला होता, मस्त तयारी वगैरे केली होती त्यांची. त्याच्यानंतर मग सात वाजले घरी यायला आणि ना आमच्या इथेच तुम्हाला दाखवते सोसायटीमध्ये अशा प्रकारे आम्ही मस्त सर्व पॅसेसमध्ये ना दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव छान प्रकारे रामांचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा साजरा केला. मी पण इथे मस्त अशी प्रभू श्री जयराम यांचं नाव टाकून मस्त अशी रांगोळी वगैरे काढली होती आणि एक दिवा होता, त्याच्यामध्ये पाच वरती प्रज्वलित करून दिवा लावला होता आणि इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना की खरंच आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो, पाचशे वर्षानंतर राम प्रभू आपल्या अयोध्ये नगरीमध्ये प्राणप्रतिष्ठा झाले आहेत आणि इथे जय श्रीराम जय श्रीराम असे लिहिले होते सर्व ठिकाणी. आणि घरात पण मी मस्त अशी देवांची संध्याकाळी पण पूजा वगैरे केली होती. माझ्या घरी रामाचा फोटो नव्हता, पण ईशानच्या स्कूलमध्ये ना मस्त असा आम्हाला एक फोटो मिळाला होता, त्याच्या स्कूलला कार्यक्रम होता, तो मी इथे ठेवला आणि त्या त्यांची मस्त अशी पूजा वगैरे मी करून घेतली. अशा प्रकारे आम्ही मस्त असे दिवे वगैरे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा केला. खूप मोठ्या आनंदाने, उत्साहाने आणि धीराने आम्ही दीपोत्सव साजरा केला. तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर त्याच्यानंतर ना मस्त असा टी व्हीला रामायण लागला होता. सुरुवातीला नाही मी पाहिला, सुरुवातीला मी जेवण वगैरे बनवत होते त्यामुळे सुरुवातीचा नाही मला पाहायला भेटला, पण मी ना शेवटपर्यंत रामायण तर इथे रामायण पूर्ण संपूर्ण आम्ही पाहत होतो. जेवण पण आम्ही रामायण पाहतच केला, ते काही दाखवलं नाही जेवण वगैरे केलेलं मी तुम्हाला. आणि ना हा रामायण जेव्हा मी पाहत होते ना तर माझे मुलं पण मला असे खूप असे प्रश्न विचारत होते, राम कोण होता, लक्ष्मण कोण होता, सीता कोण होता. मी सर्व त्यांना त्याची माहिती वगैरे दिली, अगोदरच दिली होती, तरी पण ते पाहता पाहता मला विचारत होते. आणि ना इतके मन लावून आम्ही सर्व ना हा रामायण पाहत होतो. आणि जेव्हा हा रामायण पाहत होतो ना तेव्हा घरामध्ये ना आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते की खरंच आज आपल्या घरातच प्रत्यक्ष राम आले आहेत की काय असे वाटत होते. अयोध्येमध्ये तर रामांचे प्राणप्रतिष्ठा झालाच, पण आपल्या घराघरामध्ये राम आले आहेत असे वाटत होते. तर पूर्ण संपूर्ण आम्ही हा रामायण पाहिला. तर बघा किती तसेच रामायण पाहता पाहताना आम्ही मनामध्ये म्हणजे मी तर मनामध्ये माझा रामजप चालूच होता आणि इतकं मन लावून मी हा रामायण पाहिला, संपूर्ण पाहिला. आणि मुलांना पण मी माहिती वगैरे सर्व दिली रामायणाबद्दल, जेवढं मला माहीत होतं तेवढं. तुम्हाला पण सर्वांना माहीतच आहे रामाबद्दल, रामाची माहिती, रामायण सर्व माहीतच आहे. तर खरंच आपण किती नशिबान आहोत की आपल्या याच्या आपल्या कालामध्ये राम आपल्या अयोध्येमध्ये आले आणि त्यांचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आपण आपल्या आपण त्याचे साक्षी आहोत. आपल्यासमोर त्यांचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा झाला आहे. किती आनंदाची बाब आहे आणि खरंच खूप नशीबवान आहोत आपण की अशा दैवी शक्ती दैवी शक्ती आपल्या देशात तिचा आगमन झाला आणि मस्त असा सोहळा झाला. तर आता मी व्हिडिओचा करणार आहे एंड. तर कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, शुभरात्री.